हा
कष्ट कमी करावं लागते, त्याचं उत्पन्न जास्त मिळतंय आणि चौदा महिन्यातून दोनदा शेळीचे आपल्याला उत्पन्न भेटतंय.
हा फायदा
वार्षिक कमीत कमी वीस शेळ्या आणि एक नरापासून तीन ते सव्वा तीन लाखाचं उत्पन्न आहे घेतो.
तुम्ही घेताय. नमस्कार. आज अशाच एका शेतकऱ्याकडे आपण आलेलो आहोत, त्यांच्याकडे आपण त्या शेळी पालनाची माहिती जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव आण्णासाहेब किसन नामदे, राहणार शेजबाभुळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हा,
हा
आपल्या या क्षेत्रामध्ये तुमच्या या गावाकडच्या ह्या सगळ्या बा क्षेत्रात पाण्याची टंचाई नाही, पाणी भरपूर प्रमाणात आहे, शेती लोक भरपूर करतात, मग जनावर आपल्याकडे पाळतात भरपूर, बरोबर?
पाळते.
म्हणजे मोठी जनावर जरशा एक दहा जरशा असल्या की म्हणजे इथला ट्रेंड आहे तुमच्या साईडचा, म्हणजे भरपूर लोक जनावर पाळतात, दहा दिवसाला पैसे येतात, दहा दिवसाला पैसे आले की ती तुम्हाला इकडे तिकडे पैसे वापरायला सापडतात.
हा, पैसे द्या सापड.
पण ते असं असून सुद्धा तुम्ही जर शेळी पालनाकडे कसं काय वळला?
शेळी पालनाकडे वळलो म्हणजे माझ्या व- वडिलांना शेळी पालनाचा ना छंद होता तो, त्यांनी तो जोपासण्याचा प्रयत्न केला ना.
हा बरं, बरोबर. ही व्यवसाय चालू करताना तुम्ही सुरुवातीला किती शेळ्या आणल्या होत्या?
सुरुवातीला वीस शेळ्या आणि एक नर आणला होता.
ती किती रुपयाला बसला होता?
तर ते आपल्याला दोनशे दहा रुपये किलोनं शेळी भेटली आणि तीनशे दहा रुपये नर भेटला.
बर, कुठून आणला होता?
मा मालवंडी मानेगाव, हा, सोलापूर जिल्ह्यातलंच.
मानेगाव मालवणी, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातनच घेतला होता. मग ती वीस शेळ्या आणि ती एक नर, त्याच्यापासून किती पिल्ली झाली पुन्हा?
हा, नर. अं, त्याच्यापासून आपल्याला पिल्ली झाली बघा, एक दोन शेळ्यांना फक्त जरा दगा झाला आणल्यानंतर, त्यानंतर प्रत्येकी दोन पिल्ली झाली शेळींना
हा हा, म्हणजे ही प्रवासामुळे थोडं इथं आल्यानंतर सेट होतानाच ती गेल्या.
प्रवासामुळे थोडं. हा, आणि उष्णता जास्त होती त्यांना, उष्णता आपल्याकडे म्हणजे ही झाली नाही, सूट झाली नाही.
हा बरोबर. ही जी शेळ्या आपण बघतोय ती ही शेळ्या कुठल्या आहेत?
हा, ह्या शेळ्या sirohi जातीच्या शेळ्या आहेत.
इकडे दाखवा जरा.
हा,
म्हणजे ह्या शिरोईच्या तुम्ही ही शेळ्या कुठून आणल्या होत्या?
हे शेळ्या आपण घरीच तयार केल्या आहेत. आपल्याकडे बोकड आपण sirohi जातीचं आणलेलं होतं बाहेरून, त्याच्यापासून आपण हे uasmanabadi ला क्रॉस
बरोबर. हा, म्हणजे uasmanabadi ला क्रॉस sirohi त्याची ही जात आहे.
sirohi त्याची हा हे जात आहे.
आणि ती जी काळ्या पलीकडची दिसते, जरा थोडं पलीकडे चला,
ते ह्या काळ्या आहेत ते uasmanabadi आहेत शेळ्या.
ही जी सगळ्या,
हा, हे uasmanabadi शेळ्या आहेत.
हा बा, ही ही सगळ्या uasmanabadi क्रॉस, ही दिशे आहे,
हा हा, हे देशीमध्ये मोडते, आपण बाहेरून विकत घेतलेले.
ही
हा, हे पूर्ण uasmanabadi.
ही सगळ्या uasmanabadi आहेत.
हा, uasmanabadi.
वीस शेळ्या कॉन्स्टंट म्हणजे तेवढ्या कंटिन्यू तेवढ्या ठेवतायच, म्हणजे वीस ही संख्या तुम्ही ठेवता, त्यापेक्षा जास्त ठेवत नाही किंवा जागा कंडेस म्हणजे जागा कमी असल्यामुळं अं त्याच्यापेक्षा जास्त ठेवत नाही आणि कमी पण ठेवत नाही.
ठेवतो ठेवतो. हा, कमी पण ठेवत नाही. हा हा, कमी पण ठेवत नाही.
या आता ह्या जे शेळ्या आहेत त्या वर्षातून किती वेळा येतात?
हा, चौदा महिन्यातून दोनदा
चौदा महिन्यातून दोन वेळा येतात. आणि पिल्ल किती देणार आहे शेळ्या ठेवल्या तुम्ही?
दोन दोन पिल्ली देणार शेळ्या ठेवल्यात,
हा, म्हणजे एक पिल्ली देणार असेल तर ती परवडत नाही.
परवडत नाही आपल्याला,
हा, म्हणून त्या दोन दोन शेळ्या म्हणजे दोन दोन पिल्ली देणाऱ्या शेळ्या.
ठेवल्यात आपण.
हा बरोबर. आता ह्याला खाद्य तुम्ही कसं दिले?
खाद्य आता सध्या जरा पाण्याची टंचाई असल्यामुळे सुका चारा आहे, ओला चारा जरा कमतरता आहे.
बरोबर. हा.
मग जर पाणी आपल्याकडे भरपूर पाऊस झाला, आपण काय करतो, मेथी घास, मकवान, कडवाळ ही वैरण आपण करतो.
हम्म. हा. बरोबर. हा. हा. आता हे शेड तेवढा तुम्ही दाखवा इकडच्या साईडला. म्हणजे हे शेडचं पण मला सांगा, तुम्ही हे जी शेड नऊ वर्षापूर्वी अं, तयार केलं होतं, हे पोल्ट्रीचं शेड वाटायला लागलं मला.
हा नाही, पोल्ट्री केलेलंच होतं आपण, कुक्कुटपालन केलेलंच होतं.
बरोबर बरोबर.
त्याच्यामध्ये आपल्याला काही फायदा झाल्यासारखा वाटेना, म्हणून ते बंद केलं आणि आपण शेळी पालन चालू केलं.
हा. कुक्कुटपालन बंद करून पालन तुम्ही केलेलं आहे.
सक्सेस शेळीपालन.
त्याच्यामध्ये bital, अं, sirohi, bital cross, uasmanabadi हे अशा शेळ्या आहेत.
uasmanabad शेळ्या आहेत,
आता याच्यामध्ये तुम्हाला ह्या शेळ्या किंवा बोकड विकायला दुसरीकडे कुठे जायला लागतंय?
कुठंच जावं लागत नाही.
म्हणजे बाजारला घेऊन जाता का?
आम्ही बाजारला घेऊनच जात नाही. हे व्यापाऱ्यांना माहीत झाली की बाबा इथे शेड आहे, मग ते महिन्याला पंधरा दिवसाला फोन करतात का का हाय हाय का विकायला म्हणून.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
जर आम्ही असेल तर हाय म्हणतो, नसेल तर मग या वेळेस दिवसात आपले विकायला येते म्हणून सांगतो.
मग ती नगावर विकता का किलो मध्ये?
नगावर विकतो.
नगावर अंदाजे तुम्हाला काय?
आपल्या आता खेड्यात सध्या नगावर जातं, खेड्यात आपलं किलोवर जात नाही.
बरोबर. ह्याला लसीकरण कसं करता?
हा,
मेन महत्वाचं लसीकरण.
लसीकरण आमच्या इथं कसं आहे, माने डॉक्टर आहेत, त्यांचा आम्ही सल्ला घेतो.
बर. हा.
पाऊस जर पडला तर लहान लहान आपण काय बाहेर चाराला सोडत नाही, तरी पण आपण जे वैरण करतो त्या वैरणीवरल्या आळ्या आळ्या होतात पावसाळ्यात, त्या आळ्या पोटात जाऊन याला विषबाधा होणे म्हणून आपण आंतरविषारी लस देतो पावसाळ्याच्या सुरुवातीला.
हा. बरोबर. हा. बरोबर बरोबर. पावसाळ्याच्या सुरुवातीला. बरोबर.
आणि पावसाळा संपला की थंडी वाढते, थंडी वाढली की यांना सर्दीचा त्रास होतो, सर्दी आणि खोकला ही माणसाप्रमाणेच आहे.
हा. बरोबर. हा. बरोबर आहे.
मग त्यामुळे त्यांना पी पी आर हे आम्ही डोस म्हणजे ही लस देतो आम्ही.
बरोबर आहे.
हा,
म्हणजे वर्षातनं तीन लसी देतात.
वर्षातनं तीन लसी देतो.
या सगळ्या शेळ्यांना तुम्हाला जनताचं औषध प- पाजताय का तुम्ही?
जंताचं औषध पाजतो की आम्ही, पाजतो,
जनताचं पण औषध फक्त इतर दुसरं टॉनिक नाही, म्हणजे तुम्ही दुसरं काहीच देत नाही.
इथं काही देत नाही. शेळी वेल्यानंतर शेळी गाब जास्तो, दोन टाइम शेळी बांधून तिचा एक ठराविक जागा करायचा आणि त्या जागेला बांधायचा आणि तिला खुराक ठेवायचा.
हा. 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 बरोबर. हा. हा, म्हणजे तिच्याकडे वैयक्तिक लक्ष द्यायचं.
वैयक्तिक लक्ष
बरोबर. म्हणजे याच्यामधून वर्षाला तुम्हाला तीन सव्वा तीन लाख रुपये तर मिळतातच मिळतात.
मिळते.
परंतु ह्या कमी जागेमध्ये इथं बाहेर फिरायला एवढीच जागा तुम्ही केली का?
हा, एवढीच जागा केली,
तुम्हाला ती थोडी कमी जागा असल्यामुळे तुम्ही मॅनेजमेंट पण कमी ह्याच्यामध्ये केलेलं आहे.
मॅनेज केलं. हा
पलीकडनं अं, फिरायला पण जागा केलेली आहे तुम्ही.
हा,
म्हणजे अं, पोल्ट्रीचा, आयत्या पोल्ट्रीचा एकदम व्यवस्थित वापर करून ह्या पोल्ट्रीला त्यावेळेस किती खर्च आला होता?
साठ हजार रुपये खर्च आलेला होता.
साठ हजार रुपये.
हा,
आणि ते त्यावेळेस खर्च केल्यानंतर मग ते आतलं करायचं.
आप आतनं दावण जे आहे ना, हे आपण पोल्ट्री बंद केल्यानंतर आपल्या डोक्यात विचार आला की आपण आता शेळी पालन करा.
हा. बरोबर.
शेळी पालन केल्यानंतर जर अं, असंच मोकळं सोडलं तर आपल्या वैरणीची नासधूस होणार, पिल्ली कुठनं पण उड्या मारणार.
ठीक. बरोबर. बरोबर आहे.
मग आ, एक ठिकाणी बघायला गेलो आम्ही, आंबेजोगाईला नळदुर्गकडे गेलो आम्ही, फिरून आलो मी बघ तिथं कसं नियोजन आहे काय ते.
हा हा
मग तिथं बघितल्यानंतर ह्या टाईपमध्ये त्यांनी केलेलं होतं. मग तसंच आम्ही आमच्या म्हणजे जे जे बनवणार आहे त्या मिस्त्रीला घेऊन गेले की बाबा मला हे असं असं बनवायचं आहे.
हा हा
मग ते मला ठीक आहे, काय अडचण नाही, आपण बनवूया. मग त्याच्यानंतर त्याच्याकडून आपण बनवून घेतलेलं.
हा म्हणजे ही साईज बरोबर त्याचं मुंडकं जाईल अशा हिशोबाने ठेवलेले.
मुंडकं झाले ह्या हिशोबानं. हा, बांधणं करणं हा
म्हणजे भांडणं करत नाहीत, मारामारी करत नाहीत. आणि पलीकडच्या साईडनं टाकायला आत यायचा काही संबंध नाही.
संबंध नाही.
पलीकडच्या साईडनं असं एक रस्ता केलेला आहे.
हा
आणि ही जर जास्त ऊन लागायला लागलं तर त्या पोल्ट्रीच्या बाहेरची आयतीच तुम्हाला पडदा सापडल्या.
पडदा नाही नाही आपण पोल्ट्री नसताना शेळी पालन केल्यानंतर हे लावलेलं आहे, की जेणेकरून जाळी होते,
बरोबर बरोबर. फक्त जाळी होती, म्हणजे पुन्हा पाऊस वगैरे तिकडून यायला लागला तर ती जाळी ते खाली घेतलं तर चालतंय.
खाली घ्यायचं. हा
आणि व्हेंटिलेशनसाठी म्हणजे वारं विरं या यावं ह्याच्यासाठी ती पलीकडची फक्त बारकी जाळी आणि ती पलीकडचं शेडनेट वर उचलायचं.
हा जाळी. हा
म्हणजे अशा पद्धतीने ती सगळी केलेलं आहे.
सुरुवातीपासून आमच्या म्हणजे वडिलांचा हा शेळी पालनाचा व्यवसाय होता, त्यामुळं हा पूर्ण वडिलाला माहिती होती ह्यातली.
म्हणजे फिरवत होते. बरोबर आहे.
की आता शेळी वेताना समजा एखाद्या वेळेस पिल्लू फिरलं म्हणते ती पोटात, त्यावेळेस तिथे काय आले तर डॉक्टरांना बोलवायची काय गरज नाही, ते वडिलांनी मला शिकवलं.
हा हा बरोबर. हा हा हा
त्यामुळं ती वेत वेळेच्या टायमाला जर पिल्लू अडकलं तर ती व्यवस्थित ती बाहेर काढायचं ते.
मेन महत्वाची जी डिलिव्हरीची वेळ असते, म्हणजे डिलिव्हरीमध्ये जे काही पिल्ल जे अडकलेले असतात गर्भाशयामध्ये किंवा येत नाहीत, त्यावेळेस तुम्हाला जर पिल्लू फिरलं, पाय वाकडा झालेला असेल तर अशा वेळेला तुमचे तुम्हाला त्या वडिलांचा अनुभव असल्यामुळे त्या गोष्टीमध्ये कधी अडचण आली नाही.
हा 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 वडिलांचा अनुभव असल्यामुळे अडचण आलेली नाही.
बरोबर.
कसं माहितीये का, लक्ष देणं गरजेचं आहे.
हम्म.
एखादी शेळी जरी समजा आपली आज का खात नाही, तिनं खाल्लं का नाही, ते लक्ष देणं गरजेचं आहे.
हा हा बरोबर.
नुसतं शेळी पालन केलं आणि मी वैरण टाकली, खाल्ली काय किंवा नाही खाल्ली काय, ती त्याच्यातच मर मरतुकीचं प्रमाण वाढतं ना,
हा हा बरोबर. म्हणजे मला काय म्हणायचंय, ह्याच्यामध्ये जर समजा तुमच्यासारखं जर नवीन माणसं जर कोण करणार असतील, समजा आता एक युवा शेतकरी आहेत, आता बेरोजगारांची संख्या वाढलेली आहे, पोरांची बेरोजगार शिक्षण घेऊन पण बेरोजगार झालेली मुलं भरपूर आहेत.
वाढले.
म्हणजे नवीन ह्या व्यवसायात पडणारे जे आहेत त्यांना तुम्ही काय सांगता?
हा त्यांना आम्ही योग्य मार्गदर्शन करणार, करा, पण लक्ष चांगलं देऊन केलं तर ह्या सक्सेस होणार आहे.
हा हा
तुम्ही जरी आज पैसे आहेत म्हणून तुम्ही बाजारातून आला, व्यवसाय सुरू केला आणि करूगी बघूगी टाकूगी, हे हे ह्याला चालत नाही.
हा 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 बरोबर.
हा वेळची वेळेला कष्ट कमी पण वेळेला बघावं लागणार आहे.
ह्याला वेळच्या वेळेला ती बघायला लागते. हा, कष्ट कमी आहे, म्हणजे जास्त वैरण आणायची गरज नाही, जास्त लांब न कुठनं वैरण आणायची, जास्त दूध वाढायला दुसरीकडे जायची, धारा काढायची गरज नाही.
हा गरज नाही, जायची गरज नाही, गरज नाही,
फक्त अं, ह्याला वैरण थोडकीच लागते, फक्त नाजूक प्राणी असल्यामुळे त्याला लक्ष चांगलं द्यायला लागते.
थोडकीच लागते, लक्ष चांगलं द्यावं लागतं.
माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.